ऊ काय बाबू कलिंगड कापल, चाकू कापल, चाकू कापल. माग सारखा, माग सारखा, तात्या मामा आका चला माग सारखा. आपल्याला कलिंगड कापायचंय, माग सारखा. ओके ठीक आहे. हा काय काय
आठ वाजले आपण लवकर चालेल.
हा तर चला कृष्णाचं कलिंगड. कृष्णाला कलिंगड आवडतं. कृष्ण कलिंगड आवडतं तुला? खायला आवडतं? लाल लाल निघाल का कलिंगड?
हा हा येता.
कापायचं का? तुला कापता येतं का? मस्त कापणार ना? हा मन इथं मग व्हिडिओ मध्ये मी कलिंगड कापतो.
आई, मी कलिंगड काढतो.
उन्हाचं गार गार खायला.
कोणाचं काय काय खायला.
ए ऊन नाही आता.
ऊन नाही, रात्र झाली. अयो पिवळी, अयो पिवळी कशी दिसती बाबा.
असं उभा खूपच किती चाकू आहे असं असं उभा उभा.
सरळ सरळ कर, सरळ सरळ.
ऊ होय, तिला कपडे बदल की जरा, कशी दिसते ती कपडे.
मम्मी, मम्मी टल ना.
हा थांब थांब, कलिंगड कापतो मी, मी कापतो.
मम्मी टल,
हा.
हा धर, हा धर, या असंच कॅमेरा धर, कॅमेरा धर, कॅमेरा धर, वर धर, वर जा.
मम्मी टल.
थांब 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 थांब, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
हम्म.
धर धर, असंच धर, हलवू नको, हलवू नको अजिबात.
हो हो ते लय वाईट असतो आ, इ, इ, ओ.
थांब थांब ए. हा हलवू नको.
ऍक्शन बाबा, ऍक्शन.
हा ओके.
इश.
बोका कापल्याने कापायचे गाडी आता.
झालं फुल फुल तर तयार केलं का?
वाव
हा
फुल तर तयार केलं का?
काय असं कापल्यावर टाकलं.
वाव
वाव, किती छान आहे.
किती छान आहे, किती मस्त आहे सर. आता
हे कसं लागतं माहिती आहे का?
बघा ह्याच्यात बी बी.
हे बसबशीत आहे. फ्रीजला ठेवलं ना गावात
नाही चांगलं आहे.
बाबा, बाबा,
लय गोड लागतं.
हा
मी कोणतं चॅनल सांगू?
थांब की बाबू, व्यवस्थित कापू दे मला.
मी मला शिकायला पाहिजे, शिकायला.
हा घे, थांब कापू दे.
ए हात.
Oh my God.
ए इथं रिॲक्शन विकला का?
चाकू धाव धाव.
पप्पानी खाल्लं.
अरे पप्पानी खाल्लं.
हम्म नाही
ऐ, खाल्लाय तुम्ही.
हे सोडा.
ऐ, ऐ, ऐ.
हे झालं कापा.
अरे मला कापू दे पप्पा.
अरे थांब की, कापू तरी द्याला का
अबे
कृष्णा म्हणून सगळेच खायला लागले.
कृष्णा? कापू दे मग तू हे करा. मम्मी खा बाबा.
खा आता तू. दे इकडं सड सड.
कॅमेरा धर तवर पप्पा कापते जाऊ.
खा.
आईचं दाजीला खाऊन सुद्धा द्यायना या.
हा
उलट सुईच करून घेते का? आम्हाला तरी देखील खाल्लं.
मामा होय.
ते अर्ध थोडं बाजूला काढून फेक जागा होईल.
ऐ
हे जे आहे ना, थांब.
ते अर्ध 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 काढून फेक बाजूला आणि जागा होईल अर्ध.
मामा, हे जे आहे का भुसभुशीत आहे. हे आता फ्रीजमध्ये असतं ना, इतकं गोड लागतं, लय गोड लागतं.
आजी, कसं वाटतंय?
हम्म.
आजी, आजी, कसं वाटतंय?
लय भारी.
दादा, तुला कसं वाटत आहे?
भारी भारी.
पप्पा,
हा
तुम्हाला कसं वाटतंय
काय
कलिंगड?
कलिंगड लाल लाल वाटतंय.
तुला
काय लालच.
मम्मी, तुला?
मला भारी गार गार लाग.
तुला कसं वाटतंय?
मला एक नंबर.
खरं
हा
बरं.
पिवळ्या विचार
यू.
बोल, विचार.
पिवड्याला विचार जा.
आणि जायचं.
पिऊ.
विचार की पिवडीला, नुसता पिऊ पिऊ करतोय.
ए पिऊ, काय करते? खाते काय ही? हा, सागर दाजीने अक्कच घेतलं. तू अक्का घेणार नाही का? अबे
ठीक आहे, कसं खाते बघ.
क्या
ए गप की.
मम्मी, मम्मी, बाबा,
लोक मला दुसरं घे.
हा?
बोल. आता आम्ही कलिंगड कापतोय खातोय.
आम्ही कलिंगड खातोय.
आणि
या खायला.
आणि व्हिडिओला लाईक करा.
सगळेजण खायला या.
सगळीजण खायला या ना. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा, फ्री चाललंय आणि मम्मीला बसवलं होतं, त्याच्यामुळं मम्मीचा प्रँक केलाय आम्ही.
मम्मीला कश मम्मीला कशात बसवलं होता?
प्रँक केलाय.
माझ्यावर?
हा,
तुला माहिती होतं काय पप्पा फ्रीज आणणार आहेत? मग मला का म्हणलं ना?
प्रँक केलाय तुझा.
अय्यो, माझ्या प्रत्येक बारीनेच करत लागा.
हा, तुझा
जाऊ दे आता, मग मी स्वयंपाक करते. काय बनवायचं जेवाय स्पेशल?
तुझा प्रँक आहे. हं?
जेवाय काय बनवायचं?
जवाई जवाई चपाती.
हा, चपाती आणखी?
हे बाबा, इथं इथं काय काय लिहिलंय बघा. मम्मी, तू ही काय लिहिलंय?
हाव. आजीनी
उई, आतमध्ये बघा तुम्ही, आतमध्ये बघा.
स्वस्तिक काढले आजीनी.
हे बघा, हे आणि बघा, ही बघा कसं आहे. आणि इथं अंडे अंडे अंडे. मम्मी, पिऊ याच्यात टाकती.
आव.
आणि इथं बघा कोपरा आणि ही बघा इथं आणि इथं आणि इथं बघा वर आणि याच्यावर बघा तुम्ही.
ए बस,
हे बघा, तिथं बघा वर
फ्रीजचा गप्पा आहे ती. बास बास बास, चल.
फ्रीजचा कप्पा वर वर एक
त्यात अंडी ठेवायची. पप्पाला सांग जा.
अंडी.
मग पप्पांना सांगा जावा जा की.
बाय.